ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. कोल्हापूरकरांसाठी आजच्या घडीला अनप्रिडिक्टेबल असा सगळ्यात मतदारसंघ कोणता असेल तर तो कोल्हापूर उत्तर. शहरातील दक्षिण करवीर या दोन मतदारसंघातील महायुती आणि महाविकास आघाडीची समीकरणं जवळपास निश्चित आहेत. मतदारसंघ कोणाला जाणार, इथपासून उमेदवार कोण असणार आणि विजयी कोण होऊ शकतं यापैकी कोणताच अंदाज कोल्हापूरच्या जनतेला लावता येईना झालाय. सगळेच पक्ष इच्छुक आहेत, उमेदवारांची रेलचेल आहे. शक्ती प्रदर्शन, बॅनर्स आणि विजयांच्या दाव्यांच्या पैजा यामुळे शिवाजी पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ इथलं वातावरण ढवळून निघते. कोल्हापूर उत्तर मतदारसंघ म्हणजे एकेकाळी शेकापचा बालेकिल्ला. दिवंगत नेते एन डी पाटील हे एकदाच विधानसभेचे सदस्य झाले ते याच मतदारसंघातून. पण काळाच्या ओघात शिवसेनेनं इथं आपला भगवा फडकवला. एकोणीसशे नव्वदमध्ये दिलीप देसाई आणि एकोणीसशे पंच्याण्णव एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सुरेश साळोखे हे इथून आमदार झाले. शिवसेनेचा पराभव करण्यासाठी काँग्रेसला ठोस उत्तर सापडले ते दोन हजार चारमध्ये. एका रात्रीत राष्ट्रवादी काँग्रेसमधून काँग्रेसमध्ये येत धाकटे युवराज मालोजीराजे छत्रपती यांनी तिकीट मिळवले आणि ते आमदार झाले. दोन हजार नऊमध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाली. यात शिवसेनेच्या राजेश क्षीरसागर यांनी मालोजीराजेंचा पराभव केला. चुरशीच्या निवडणुकीत क्षीरसागर अवघ्या तीन हजार सातशे मतांनी आमदार झाले. शिवसेनेने मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेतला. पराभवानंतर मालोजीराजे अज्ञातवासात गेले. दोन हजार चौदामध्ये ते इच्छुक नव्हते, त्यामुळे काँग्रेसनं सत्यजित कदम यांना उमेदवारी दिली. पण शिवसेनेच्या वाढलेल्या ताकदीच्या जोरावर क्षीरसागर सहजपणे आमदार झाले. त्या निवडणुकीत करवीरमध्ये पी एन पाटील आणि दक्षिणमध्ये सतेज पाटील यांनाही पराभवाचा धक्का बसला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी मालोजीराजे छत्रपती पुन्हा सक्रिय झाले होते, पण सतेज पाटील यांनी चंद्रकांत जाधव यांच्या उमेदवारीसाठी ताकद लावली. साधा सरळ माणूस, स्वच्छ प्रतिमा आणि विरोधी उमेदवाराबद्दल तयार झालेला नकारात्मक वातावरण यामुळे अवघ्या पंधरा दिवसात चंद्रकांत जाधव आमदार झाले. त्यांनी खेळातून तयार केलेले नेटवर्क, सामाजिक कार्यामुळे झालेले नाव आणि भाजप नेते चंद्रकांत पाटील यांच्याशी असलेले त्यांचे जवळचे संबंध या गोष्टी त्यांना उपयोगी पडल्या. असं म्हणतात की क्षीरसागर यांना पराभूत करण्यासाठी चंद्रकांत पाटील यांनीच फिल्डिंग लावली होती, पण जाधव पहिल्याच प्रयत्नात विजयी झाले, तेही तितकंच खरं.
दुर्दैवानं चंद्रकांत जाधव यांचे नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये त्यांचे निधन झाले. त्यांच्यानंतर पत्नी जयश्री जाधव आमदार झाल्या, पण त्यांची आमदार होण्याची लढाई सोपी अजिबात नव्हती. राजेश क्षीरसागर यांनी शिवसेनेकडून दावा सांगितला, त्यामुळे बंडखोरीची किंवा दगाफटक्याची भीती होती, परंतु शिवसेनेनं आघाडी धर्म पाळला. क्षीरसागर शांत राहिले. भाजपने सत्यजित कदम यांना काँग्रेसमधून आयात करून उमेदवारी दिली. चंद्रकांत पाटील महाडिक गटाची ताकद त्यांच्यासोबत होती, पण चंद्रकांत जाधव यांच्याबद्दलची सहानुभूतीची लाट आणि महाविकास आघाडीची एकत्रित ताकद जयश्री जाधव एकोणीस हजारी आमदार झाल्या. आजच्या घडीला आमदार म्हणून जयश्री जाधव लोकसंपर्कात आहेत, विकास कामांचा पाठपुरावा करतायत. लोकसभा निवडणुकीतून शाहू छत्रपती यांना तेरा हजार आठशे इतके मताधिक्य मिळाले, पण विधानसभा निवडणुकीत केवळ याच गोष्टीचा विचार करून चालणार नाही. लोकसभेला ज्या प्रकारच्या जोडण्या आणि आर्थिक ताकद वापरली गेली हे पाहता विधानसभा कैक पट पुढे जाईल हे मात्र नक्की. त्यामुळे त्या पातळीवर लढताना आमदार जाधव यांच्यावर मर्यादा येऊ शकतात. माजी आमदार मालोजी राजे किंवा मधुरिमा राजे यांचेही नाव चांगले चर्चेत आहेत. मात्र पुन्हा छत्रपती घराण्यातच उमेदवारी दिली जाण्याची शक्यता धूसर आहे. मालोजी राजे यांनीही त्यांचा वाढदिवस साधेपणानं साजरा केला. काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांचे नाव चर्चेत आहे, पण स्थानिक पत्रकारांच्या मते त्यांचे राजकारण महापालिकेपुरते आहे. त्यांना शहरात अजून काम करण्याची गरज आहे. त्यामुळे सध्या तरी काँग्रेसचा अंतिम पर्याय सापडलेला नाही. कोणीच नसल्यास जयश्री जाधव याच पुन्हा उमेदवार होऊ शकतात, कारण त्या सिटिंग आमदार आहे. महाविकास आघाडीत उत्तर मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाला सोडावा अशी आग्रही मागणी आहे. पोटनिवडणुकीत शिवसेना काँग्रेससोबत होती. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ अनेक वर्ष शिवसेनेकडे होता. यापूर्वीचे खासदार शिवसेनेचे होते, परंतु छत्रपती शाहू महाराजांसाठी जागा काँग्रेसला सोडली. शिवसैनिकांनीही छत्रपतींच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला. थोडक्यात दोन्ही निवडणुकीत आघाडी धर्म पाळला गेलाय. शिवाय एकोणीसशे नव्वद पासून पाच वेळा शिवसेनाचा शिवसेनेचा तर दोन वेळा काँग्रेसचा विजय झालाय असे म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आपला हक्क सांगितलाय. ठाकरे गटाकडून जिल्हाप्रमुख संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, मतदारसंघाचे संपर्क प्रमुख रघुनाथ खडके यांची नावं जोरात आहेत. महायुतीमध्ये या मतदारसंघासाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे, नियोजन सुरू आहे. त्याचप्रमाणे आमदार कोण होणार ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष सुरू आहे. नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आणि माजी आमदार राजेश क्षीरसागर यांनी दोन वर्षापासून तयारी सुरू केली आहे. प्रत्यक्ष गाठीभेटी, संपर्क दौरे सातत्यानं सुरू आहेत. महायुतीच्या अडीच वर्षाच्या काळात आपण दोनशे कोटीपेक्षा जास्त निधी आणला दावा ते करतायत. त्यामुळे काही झाले तरी ही जागा शिवसेना भाजपसाठी जागा सोडणार नाही अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतली आहे. शिवाय दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना स्वतंत्र लढेल तेव्हा शिवसेनेनं भाजपचा पराभव केला होता. पोटनिवडणुकीतही भाजपाचा पराभव झालाय अशी गणिते शिवसेनेकडून मांडली गेलेली आहेत. एकूणच महेश जाधव आणि राहुल चिकोडे हे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या गटातले आहे. पण पोटनिवडणुकीत भाजपाचा पराभव झाला असला तरी इथे अठ्याहत्तर हजार मते घेतली होती. आता भाजपाची ताकद वाढली आहे. शहरात हिंदुत्ववादी मतांचे प्रमाण वाढत आहे. सतेज पाटील यांची यंत्रणा असूनही शाहू महाराज यांना केवळ तेरा हजार मतांचं लीड होतं. त्यामुळे भाजप जास्त आक्रमक आहे. भाजपकडून धनंजय महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक यांनी तयारी सुरू केली आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं शक्ती प्रदर्शन केले. उमेदवारीच त्यांनी जणू जाहीर केली आहे. महाडिक यांचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाशी जवळचे संबंध आहेत. आर्थिक पातळीवर ते ताकदवान आहेत. मात्र वडील खासदार आणि शेजारच्याच कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून शौमिका महाडिक यांच्या उमेदवारीची ही चर्चा आहे. त्यामुळं घराणेशाहीवरून टीका होऊ शकते हे गृहीत धरून भाजपाला कृष्णराज यांच्या उमेदवारीचा विचार करावा लागेल. महेश जाधव आणि राहुल चिकोडे हे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या गटातील मानले जातात. आम्ही निष्ठावंत आहोत, अजून किती दिवस दुसऱ्याच्या पालख्या व्हायच्या असा प्रश्न ते आता करू लागले. स्वतः पाटील यांनीही तयारी सुरू ठेवण्यास आपल्याला सांगितले असल्याचं चिकोडे स्वतः सांगतायत. उमेदवार म्हणून येणाऱ्या मर्यादा आणि नेटवर्कचा अभाव असला तरी एकदा पक्ष पाठीशी असल्यावर आम्ही लढत देऊ शकतो असा या दोघांचाही दावा आहे. भाजपच्या मूळच्या कार्यकर्त्यांना बाजूला केल्यानं लोकसभेला दणका बसलाय, तो पुन्हा आपल्याला नको आहे. तसे पुन्हा नको असेल तर निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी द्या अशी मांडणीही हा गट करतोय. सत्यजित कदम यांनीही मतदारसंघात बॅनर्स लावून वातावरण निर्मितीला सुरुवात केली आहे, पण दोन वेळा संधी मिळून ते पराभूत झालेत. पोटनिवडणुकीत कदम यांनी चांगली लढत दिली, परंतु आपल्यातील दोष दूर करून आपणच या मतदारसंघातील हमखास जिंकणारा उमेदवार आहोत असा विश्वास ते निर्माण करू शकले नाही. संपर्क वाढवला आहे किंवा कोल्हापूरच्या प्रश्नासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे असे त्यांच्या स्वतःच्या सोशल मीडियाच्या अकाउंट्समध्येही दिसत नाही. त्यामुळे पोटनिवडणुकीत जेवढ्या सहजपणे उमेदवारी मिळाली तसं आता चित्र होणार नाही. नेमका उत्तर दक्षिणचा वाघ कोण असेल निवडून येणारा याबाबत मात्र चांगल्या चर्चा रंगलेत. आपल्याला काय वाटतं, आपलं मत काय, जरूर या बातमीखाली आपली कमेंट कळवा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही बातमी शेअर करा जास्तीत जास्त. नमस्कार, मी शर्वरी.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.